ज्या बाबांनी आम्हाला हा धर्म चालायला शिकवलं, ज्या बाबांनी आमचे सर्व हट्ट पुरवले, ज्या बाबांनी आम्हाला आतापर्यंत कायमस्वरूपी आनंद देण्याचा प्रयत्न केला, आम्हाला उच्च शिक्षित बनवले, आमच्यावर खूप छान पद्धतीचे संस्कार केले, अशा बाबांना आता शेवटच्या या निवृत्तीच्या समारंभाच्या वेळी आपल्याला अनुभूती, आनंद अनुभूती देता यावी, हा तिसरा उद्देश. आणि मग अशा पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन होत गेलं.
आज शिक्षण क्षेत्रातल्या एका प्रामाणिक माणसाबद्दल चांगलं बोलावं, खरं बोलावं या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी उभा आहे. मित्र, शिक्षण देत असताना सर्वप्रथम विचार त्या ठिकाणी केला जातोय. सामाजिक बांधिलकीची जाणीव मुलाशी बाळगली जाते. घर आणि घरातली माणसं एखाद्या बाजूला ठेवली जातात. माझी शाळा, माझे विद्यार्थी, माझं गाव, माझं शिक्षण याही संदर्भात अतिशय मनाशी ठोंगा बांधून त्यांनी या ठिकाणी 25 वर्षे सेवा करत असताना प्रशासन, शासन यांच्या आदेशानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांची सेवा इच्छा पूर्ती त्या ठिकाणी करणं हाही भाग आहे. हे कुटुंब माणूस म्हणून या ठिकाणी सांगतोय. आणि खरं तर शिक्षण क्षेत्रातल्या माणसांना प्रामाणिकपणे काम करावं एवढीच एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज वाकडे गुरुजींना पुरस्कार मिळाला ही त्यांच्या खऱ्या अर्थानं कामाची पोच होती.
मी म्हटलं की बदली, बढती, निवृत्ती या पायऱ्या असतातच. यापैकी एकही पायरी आमच्या व्यापारी वर्गाला वाट्याला येत नाही. सेवापूर्ती कार्यक्रम तर नाहीच नाही असो. जसे नोकरीमध्ये वेगवेगळे सन्मान पुरस्कार मिळतात, जसे वाकोडे मॅडमला तालुका पुरस्कार, बाबांना जिल्हा पुरस्कार, यापैकी एकही पुरस्कार आम्हाला नसता येत. बाबांच्या जीवनात त्यांनी लौकिक अर्थाने पुरुषार्थ गाजवला. दोन्ही मुली उच्च उच्च विद्या विभूषित केल्या. तसेच त्यांची सामाजिक कार्यातही त्यांचा उत्स्फूर्त सहभाग असतो.
तर प्रिय बाबांना पहिलं तर आजच्या दिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आणि ह्या 34 वर्षात त्यांची सेवा करत असता असताच त्यांनी आम्हालाही घडवलं. जितकं लक्ष कामावर होतं तितकंच कुटुंबावर होतं. आणि हे आमच्या सर्व जितके लोक आमच्या कुटुंबाला जवळून ओळखतात त्या सर्वांना तेच माहिती आहे की कुटुंबाचा माणूस प्रेम, जिव्हाळा जितका घरच्यांना तितकाच बाहेरच्यांना. नातेवाईकांपेक्षाही जोडलेली लोक आमच्या घरातली जास्त होती आतापर्यंत आणि इथून पुढे होतीच असते. तर या पूर्ण प्रवासात त्यांनी कायम आम्हाला कष्ट करत राहा, कष्टाचं फळ एक ना एक दिवस नक्की मिळतं, कुठल्याही परिस्थितीत हार मानायची नाही, कधीही जिद्द सोडायची नाही. आणि हे त्यांच्या कामातून कायम दिसलं आम्हाला आणि ते आयुष्यभर आम्हाला उमटणार आहे. आणि खूप खूप अशा शुभेच्छा बाबांना या कामासाठी. आणि तुम्ही सर्वजण इथं आला त्यासाठी तुमच्या सर्वांचे पुन्हा असे आभार. धन्यवाद.
सन्माननीय वाकडे साहेबांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देत असताना गेल्या वर्षी ज्यावेळेला त्यांनी त्या आरोग्य केंद्राचा चार्ज घेतला आणि मल्हारपेठ त्यांच्याकडे अतिरिक्त दिलं गेलं, या दोन्ही केंद्रातील शिक्षकांना त्यांनी आपलंसं करून म्हणजे त्यांच्यातील जे चांगले गुण आहेत ते आपल्या शिक्षकांना घेतात, म्हणजे त्यांच्याकडून जी शिकवणूक मिळेल ती निश्चितपणाने चांगल्या पद्धतीची होती. म्हणजे कुठलाही असा अधिकारवादाचा कुठलाही त्यांनी त्यामध्ये भाग दाखवला नाही. सर्व शिक्षकांना आपल्या सोबत घेऊन मिळून मिसळून म्हणजे किती आनंदाने एखादं काम करायचं हे त्यांनी दाखवून दिलं. हे करत असताना त्यांची जी कार्यतत्परता होती किंवा तळमळ होती ती त्यांच्या कामातून दिसून येत होती. त्यांनी आपल्या कामाचा ठसा हा चांगल्या पद्धतीने उमटवलेला आहे. वाकडे साहेब, या निमित्तानं आपणाला सर्व पाटण तालुका शिक्षक संघ समिती या सर्वांच्या वतीने, तालुक्यातील सर्व शिक्षकांच्या वतीने आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो.
अतिशय कार्यक्रमाचं बाबांनी छान नियोजन केलेलं आहे. बाबांच्याकडे पाहिलं म्हणजे वाकडे गुरुजी म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांना सगळेच बाबा म्हणतो. आणि पालकर साहेब सुद्धा त्यांना बाबा आई म्हणजे सांगायचं तर तेव्हा बाबा म्हणून तर बाबा म्हणजे वाकडे. तर अशा प्रकारे त्यांच्याकडे जर पाहिलं तर ते सेवानिवृत्त झालेलं आहे असं मुळीच वाटत नाही. अजून ते 10 वर्ष चांगल्या पद्धतीनं काम करतील असं त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला वाटतं. शिक्षण क्षेत्रामध्ये चमकलेले आहेत, अत्यंत अडका झालं. अधिकाऱ्यांशी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या शाळेमध्ये त्यांनी काम केलं त्या ठिकाणी अत्यंत तळमळीनं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि पाटण तालुका.
वाकडे गुरुजींचा मला वाटतं सेवानिवृत्त झाले तो सत्कार घेतलाच का नाही, परंतु आज तो दिवस निश्चितपणाने उजेडलेला आहे. या सत्काराच्या निमित्तानं वाकडे गुरुजींची या ठिकाणी अनेक जणांनी त्यांचं कार्यपद्धती, त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं ज्ञान नावाचं काम या ठिकाणी सर्वांनी सांगितलं. खऱ्या अर्थानं अतिशय मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा पद्धतीचं वाकडे गुरुजींचं काम आहे.
कार्य आहे, त्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या पुढील आयुष्याला त्यांना निरोगी आणि भरभराटीत राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
मी पाहिला त्याचे वडील मला म्हणजे बापू काय करायचं एक तपास मास्तर होते, घरी घेऊन नोकरी मिळाली. माझं सगळं अशा पद्धतीने आज मी सेवा होत आता बराच वेळ मी घेतलाय, त्याबद्दल क्षमा असावी आणि व्यासपीठावर सर्वांना नमस्कार करतो.
आज वाकडे गुरुजी वयाच्या 58 वर्ष पूर्ण झाले म्हणून सेवानिवृत्त होत आहे, पण त्यांनी ज्या ज्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं तिथे चांगल्या पद्धतीने काम करून आपल्या कामातून चांगला ठसा निर्माण केला. आज अभिमानाने सांगायचं झालं तर काही मुलांची आणि मुलींची शाळा आपल्या तालुक्यामध्ये जास्त पाठाच्या प्राथमिक शाळा या दोनच आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचे शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीची मुलं आज आपल्याकडे चमकत आहेत. वेगवेगळे ह्याचा लाभ घेऊन आपला विद्यार्थी कसा चमकेल अशा पद्धतीनं आपल्या इथं वाकडे गुरुजी त्यांच्या सहकार्याने काम केलं. त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचा काळ उज्ज्वल, त्यांना यशस्वी आरोग्य लाभो ईश्वरचरणी ही प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधी ज्या ज्या विविध स्पर्धामध्ये उत्तीर्ण होऊन पुढे गेले त्याच्यामध्ये मोलाचा वाटा कुणाला असेल तर वाकडे गुरुजींचा असेल. गुरुजी, तुमच्या कार्याबरोबरच मला माहिती आहे आपल्याला पत्रकारितेत सुद्धा चांगला छंद होता. तुम्हाला कदाचित त्या ठिकाणी माहिती असेल, गुरुजी काही काळ ऐकते या वार्ताचे वार्तांकन करत होते. आपण जे काय करतो ते इतरांना द्यावं, हा जो गुण आहे तो इतरांना वाटला जावा. जसं ज्ञान स्वतःपुरतं स्वतःपुरतं पराधीन ठेवताना इतरांना सुद्धा दिलं गेलं पाहिजे, हा खरा अर्थाने गुरुजींचा पहिला धर्म असतो. त्याचप्रमाणे गुरुजींनी कुठे भटकंती केलेली असू द्या, कुठे एखादं पर्यटन असू द्या, ते इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा गुरुजींनी मला वाटतं भूतान यात्रा या पुस्तकामधून केलं आहे. आणि त्या माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी माझ्या वतीनं आपणास या सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सातारा जिल्हा परिषद सातारा, लोकनेते बाळासाहेब देसाई भवन, पंचायत समिती पाटण. सन्मानपत्र सन्माननीय श्री राजेंद्र रुक्मिणी पांडुरंग वाकडे. आज आपणास ताळे शिक्षक समूहाच्या वतीने सन्मानपत्र देताना अति आनंद होत आहे. आपल्या अंगी असलेल्या विविध गुण व अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे आपला आदर्श शिक्षक इथून चालू झालेला प्रवास आता आदर्श केंद्रप्रमुख व आदर्श संघटक इथे येऊन थांबत आहे. आपला जन्म पाटण तालुक्यातील ताळे येथे 2 जून 1967 रोजी झाला. शिक्षक म्हणून नोकरीची सुरुवात आपण 15 जुलै 1991 रोजी पाळी, तालुका खटाव येथून केली. आपल्या स्वतःच्या तालुक्यात नुने व दुसाळे येथे आपण आपल्या कार्याचा ठसा उमटवला. ताळे मुली या शाळेत 5वी ते 7वी हे नवीन वर्ग सुरू करण्यात आपला सिंहाचा वाटा होता. आपल्या कार्याची पोहोच पावती म्हणून आपल्याला त्याच ठिकाणी पात्र पदवीधर म्हणून बढती देण्यात आली. या पदाला साजेसे काम आपण बाबरवाडी व आवडे शाळेमध्ये केले. आपण आपल्या या 5 वर्षाच्या काळात 8वीच्या वर्गातील 22 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीस पात्र केले. याचमुळे आपल्याला केंद्रप्रमुख केंद्र अडूर मल्हारपेठ या ठिकाणी पुन्हा बढती मिळाली. तालुका व जिल्हा पातळीवरील वक्तृत्व, निबंध, समूहगीत व पोवाडा या स्पर्धेमध्ये आपली मुले जिल्हा व तालुका स्तरावर झळकली. आपण आपल्याला असलेले छंद वाचन, लेखन, प्रवास, सूत्रसंचालन या काळातही जोपासले. आपण लिहिलेले विविध लेख, कविता व कथा वर्तमानपत्र, दिवाळी अंक व जीवन शिक्षण यामधून प्रसिद्ध झाले. त्याचबरोबर भूतान एक आनंद यात्रा या पुस्तकाचे लेखनही आपण केले. आपण विविध कार्यक्रमांमध्ये वाचन संस्कृती वाढविण्यासाठी व्याख्याने दिली. सर्व कामाची पोहोच पावती म्हणून आपल्याला पाटण पंचायत समितीचा 2 वेळा तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, सातारा जिल्हा परिषदेचा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार याने सन्मानित करण्यात आले. आपण दिलेल्या भूतान एक आनंद यात्रा या पुस्तकासाठी सातारा येथील अश्वमेध ग्रंथालयाचा अक्षरगौरव पुरस्कार मिळाला. आपण आपल्या शाळेतील मुलांबरोबरच आपल्या मुलांवरही चांगले संस्कार केले. त्यामुळे आपल्या दोन्ही मुली प्रियांका ही इंजिनियर व स्वरांजली MBBS यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतले आहे. आपल्या या जीवन प्रवासात आपणास आपल्या सुविद्य पत्नी सौ शैलजा यांनी खंबीर साथ दिली. आपण पाटण तालुका शिक्षण क्षेत्रासाठी दिलेले आपले योगदान विसरता येणार नाही. आता आपण नियत वयोमानाने सेवानिवृत्त होत आहात. यापुढेही आपला वेळ समाजहितासाठी व्यतीत करा याची खात्री आहे. आपले उर्वरित आयुष्य आरोग्य संपन्न राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करताना आमचे भावूकपण आपल्या चरणी लीन होत आहे. महोदय विराजते. धन्यवाद.
सेवानिवृत्ती हा शब्द शिक्षकांना लागू पडत नाही, कारण शिक्षक हा कधीच निवृत्त होत नाही. आजन्म तो शिक्षकच असतो.
निवृत्ती फक्त नोकरी, नियुक्तीपासून निवृत्तीपर्यंत हा जो खडतर प्रवास असतो, आपल्यापैकी हे शिक्षक मंडळाच्या सरांना माहिती आहे, अतिशय खातेखाली केलेला हा सत्कार याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. माझे भाचे राजेंद्र वाकडे यांच्या सेवेचा हा शेवटचा दिवस खरोखर अत्यंत अत्यंत गोड झाला आहे. आणि एका वरिष्ठ शिक्षण क्षेत्रातल्या उच्च अधिकाऱ्याकडून त्यांना हा निवृत्तीचा आशीर्वाद द्यावा हा एक योगायोग. शिक्षकाच्या जीवनावर एक छोटीशी मी कविता लिहिलेली आहे, फार मोठी आहे, एकच त्यातलं चरण तुम्हाला म्हणून दाखवतो. शिक्षक हाच तुझा सन्मान. या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्ताने सेवानिवृत्ती हा शब्द शिक्षकांना लागू पडत नाही, कारण शिक्षक हा कधीच निवृत्त होत नाही. आज जन्म तो शिक्षकच असतो. आणि खरं म्हणजे समाजाला धडा देणारा, समाजाला मार्ग दाखवणारा, गुरुविना कोण दाखविले वाटे. आज राजेंद्र वाकडेचा शेवटचा दिवस संतांची उक्ती आहे, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. शिक्षण क्षेत्रातल्या उच्च अधिकाऱ्याकडून त्यांना हा निवृत्तीचा आशीर्वाद द्यावा हा एक योगायोग. शिक्षकाच्या जीवनावर एक छोटीशी मी कविता लिहिलेली आहे, फार मोठी आहे, एकच त्यातलं चरण तुम्हाला म्हणून दाखवतो. शिक्षक हाच तुझा सन्मान, सत्कार तुझा रे कोणी ना केला, पुरस्कार जरी नसेल मिळाला, अरे दगडाचा तू देव बनविसी, दगडाचा तू देव बनविसी, हाच तुझा बहुमान शिक्षका, हाच तुझा सन्मान, शिक्षका हाच तुझा सन्मान. चहूकडे आज पाऊल उठले, अशांततेचे वादळ सुटले, चहूकडे आज पाऊल उठले, अशांततेचे वादळ सुटले, अडविण्याचे शमविण्याचे, अडविण्याचे शमविण्याचे, तुझ्यामध्येच अवसान, शिक्षका हाच तुझा सन्मान, शिक्षका हाच तुझा सन्मान. धन्यवाद.
धन्यवाद सुप्रिया भाऊ.
सर्वांना नमस्कार. आडूळ गावठाण आणि मल्हारपेठ या केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीयुत राजेंद्र रुक्मिणी पांडुरंग वाकडे वाकडे गुरुजी आणि मी आमची शिक्षक म्हणून नियुक्ती ही एकाच दिवशीची आहे. वाकडे गुरुजींना मी शाळेच्या जीवनापासून, म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये वाकडे गुरुजी शिकलेले आहेत. छत्रपती विद्या मंदिर असेल किंवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, वाकडे गुरुजी मला तसे सिनियर आहे वयानं पण आणि इयत्तेनं पण. शिक्षकाच्या कामाचं मूल्यमापन जे केलं जातं ते त्याचे विद्यार्थी घडलेले जे आहे ते किती आहे. सुद्धा ज्यावेळेला रस्त्यात चाललेला असतो आणि जर गुरुजी दिसले तर तो खऱ्या अर्थानं गुरुजींच्या समोर नतमस्तक होतो, तो नमस्कार करतो आणि तोच आदर्श पुरस्कार त्या शिक्षकासाठी असतो. गुरुजींच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आवाड्याच्या शाळेचं बांधकाम त्यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व शिक्षा अभियानमधून करून घेतलेलं आहे. नुन्याच्या शाळेमध्ये असताना सुद्धा भौतिक सुविधांमध्ये त्या शाळेचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुलींच्या शाळेमध्ये असताना वरचा मजला चढवण्याच्या कामामध्ये ज्यावेळेला अनुदान आलं त्यावेळेला दीपक मगर, वाकडे गुरुजी या सर्व स्टाफनी त्या ठिकाणी, मला वाटतं उबाळे मॅडम पण त्या ठिकाणी होत्या, त्यानंतर रणसिंग मॅडम होत्या, या सगळ्यांनी मिळून ती इमारत पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून असे सक्षम नागरिक आपण किती घडवतो यावर शिक्षकाचं मूल्यमापन ठरत असतं. आणि अशा बाबतीमध्ये सुद्धा वाकडे गुरुजींचा नंबर लागतो की वाकडे गुरुजींनी असे सक्षम नागरिक किंवा अशा पद्धतीचं मार्गदर्शन करण्याचं काम निश्चितच केलेलं आहे. या ठिकाणी बहुतांशी सगळे वाकडे गुरुजींच्या प्रेम करणारे सगळे शिक्षक बांधव आहेत. आपण सर्वजण तराळे भागामध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचं काम करत आहात, करता आहात. कारण पाटण तालुक्याचा जर आपण विचार केला तर तराळे भागातली जी काही शिक्षणाची स्थिती आहे ती अत्यंत उत्तम आहे. आपल्या सगळ्यांना त्यासाठी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. वाकडे गुरुजींनी नुकताच केंद्रप्रमुख पदाचा कार्यभार स्वीकारला. अडूळ गावठाण आणि मल्हारपेठ या दोन केंद्राचे ते केंद्रप्रमुख झाले. अचूक ती माहिती घेणं आणि शासनाला वेळेवर सादर करणं हे कौशल्य केंद्रप्रमुखांचं आहे. आणि त्या कौशल्यामध्ये वाकडे गुरुजी फार पारंगत आहे. त्याला कारण वाकडे गुरुजी सतत हसतमुख असतात. माझा साहेब म्हणलं पाहिजे, सॉरी.
हसतमुख असतात आणि पुढच्या व्यक्तीला सांगितलेलं ते अत्यंत नम्रपणाने सांगतात. आणि नम्रपणाने एखादी गोष्ट सांगितली की पुढच्याला किती जरी कंटाळा आला असला तरी तो म्हणतो, बाबा केलेलं बरं. अकॅडमिक बाबतीमध्ये, शैक्षणिक बाबतीमध्ये म्हणा तर वाकडे गुरुजी अत्यंत शैक्षणिक दृष्ट्या त्यांच्याकडचं जे ज्ञान आहे ते उत्तम आहे. ते बीएड आहे, बीएड पण आम्ही बरोबरच झालो होतो एकाच वेळेला. मग सांगितलं आपल्याला की त्यांना पर्यटनाचा छंद आहे आणि भूतानला ते गेले, त्यांनी भूतानच्या प्रवासामधलं त्यांनी प्रवास वर्णन अत्यंत सुंदर असं लिहिलेलं आहे. ते प्रवास वर्णन वाचल्यानंतर, एक वेळा दोन वेळा वाचल्यानंतर असं वाटतं की आपण स्वतः भूतानला जाऊन आलो की काय. आजचा हा त्यांचा सेवानिवृत्तीचा जो समारोप आहे, सेवानिवृत्ती म्हणजे फक्त 58 वर्ष पूर्ण झालं म्हणून शासकीय सेवेतून असणारी निवृत्ती आहे, परंतु खऱ्या अर्थानं दुसरी जी काही इनिंग आहे, दुसरी जी काही टर्म आहे त्याची ती सुरुवात आहे. आणि त्या दुसऱ्या इनिंगसाठी, दुसऱ्या टर्मच्या कामकाजासाठी, मग ते सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा अन्य त्यांच्या मनामध्ये जे काही अपूर्ण इच्छा राहिलेली असतील, आपण त्या इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात आणि तुमच्या पुढच्या वाटचालीला मी मनापासून अशा शुभेच्छा देतो.
माझे मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय व अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षण परिषद माननीय डॉक्टर महेश पालकर सर, संपूर्ण या जिल्ह्यातील या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व मान्यवर, आज खरोखर आजच्या या सेवापूर्तीनिमित्त काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं याचं मला शब्द सुचण्यात आले. गेल्या 34 वर्षाचा हा प्रवास या ठिकाणी येऊन थांबत आहे. 34 वर्षाची ही मालिका आहे सेवेची. या सेवेचा प्रवास डोळ्यासमोरून दरकन सरकून जात आहे. एका सामान्य कुटुंबामध्ये मी जन्म घेतला आणि अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी स्पर्धा होतीच, परंतु जीव तोडून अभ्यास केला आणि नोकरी मिळाली आणि त्याच्याबरोबर कुटुंबाची जबाबदारी आहे. आपल्या कर्तव्याप्रती निष्ठा ठेवून, आपल्या कामाला मी सर्वस्व मानून आजपर्यंत आयुष्य साहेब आपण बघितलेले, व्यतीत केलेले, आपण सगळे व्यासपीठावर मान्यवरांच्या समोर माझा संपूर्ण जीवनपट आहे आणि व्यासपीठाच्या समोरच्या लोकांच्या समोर सुद्धा आहे. जे जे काम करायचं ते निष्ठेनं करायचं, प्रामाणिकपणे करायचं. आणि हे काम करत असताना मी शिक्षक म्हणून झालो, मला खूप आनंद वाटतो की आपण शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक विद्यार्थी माझ्या हातून घडले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते विद्यार्थी घडले. आणि जेव्हा ते कधीतरी चुकून आपल्या समोर ते विद्यार्थी येतात, भेटतात आणि पायाला हात लावून नमस्कार करतात, गुरुजी ओळखलं का मला? आणि जेव्हा तो आपण स्टँडवर उभा आहे किंवा एखाद्या चौकात उभा आहे, एसटीत प्रवास करतोय, याचं कुठलंही भान त्या मुलाला नसतं, परंतु त्या जेव्हा तो आपल्या पायाला हात लावतो तेव्हा आपल्याला आपल्यासाठी तो सर्वोच्च पुरस्कार असतो. सर्व आपण केलेलं नक्की निष्ठेचं काम याची दखल कुठेतरी घेतली जाते. ते निष्ठेचं फळ पण निश्चितपणे आपल्या सर्वांच्याकडून मला मिळालं. पाटण पंचायत समितीचा 2 वेळा मला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, सातारा जिल्हा परिषदचा पुरस्कार मिळाला. लेखनाची आवड आहे, त्यामुळं पुस्तक एक लिहिलं, भूतान एक आनंद यात्रा. आजपर्यंत पदवीधर शिक्षक म्हणून काम केलं, त्यानंतर आता केंद्र म्हणून आडूळ आणि मल्हारपेठमध्ये काम करत असताना कालच माझे दोन चांगले दोन्ही केंद्रांच्याकडून खूप छान सत्कार झाले. म्हणजे त्या ठिकाणी त्या लोक जेव्हा बोलत होती त्यावेळी मला वाटलं की मी एवढं काय केलं, कारण 11 महिन्याचा खूप कमी कालावधी मला मिळालेला होता. परंतु त्यांनी सांगितलं की सर, तुमच्यासारखा साहेब आम्ही आजपर्यंत बघितला नाही. जेवढं आम्हाला समजून घेऊन तुम्ही काम करून घेतो, काम सगळेच करतात. मी पण मनाशी कुंडल बांधलेली होती. काम दोन प्रकारे करता येतं, एक रागावून पण काम करून घेता येतं आणि गोड बोलून पण करून घेता येतं. मी दुसरा भाग निवडला आणि त्यामुळं त्या लोकांचं मला प्रेम मिळालं. आणि याच सगळ्या प्रवासामध्ये मला माझ्या कुटुंबाची पण खूप मोठी साथ लागली. अनेक वेळा ज्या ज्या परिस्थितीला तोंड द्यायचं त्या त्यावेळी माझं कुटुंब माझ्या बरोबर राहिलं. अनेक वेळा बँकेचं कर्ज, पगार कमी असायचा, दुकानात कपडे घ्यायला गेलो तर आमची छोटी मुलगी म्हणायची, ड्रेस दुकानदारानं चांगला 1800 रुपयाचा दाखवलेला, 2200 रुपयाचा ड्रेस दाखवलेला. मग छोटी मुलगी आमची माझा शर्ट ओढायची, बाबा पैसे आहेत ना. म्हणजे अशा प्रकारच्या परिस्थितीतून आजपर्यंत इथपर्यंत वाटचाल झालेली आहे. माझ्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगी मान्य साहेबांची खंबीर साथ लागली, मला माझ्या कुटुंबाला साथ लागली. साहेब, तुमचे ऋण मी कधीच विसरू शकणार नाही. आज सर्वांसमोर मी जाहीरपणे सांगतो का तर या माझ्या मित्रांना मला फार मोठी साथ दिली आणि त्यामुळे माझं जीवन सुखकर झालं. याबरोबरच व्यासपीठावरील ही जी समोर सगळी मंडळी यांच्या सुद्धा खंबीर साथीमुळं, यांच्या आशीर्वादामुळे, यांच्या शुभेच्छेमुळेच आजपर्यंत हा माझा प्रवास झाला. आता मला माझ्या कुटुंबाला वेळ द्यायचा आहे. ज्यांना वेळ देता आला नाही, समाजात वेळ देता आला नाही, त्यांना वेळ द्यायचे आहे. आजवरच्या या प्रवासामध्ये अनावधानाने जर माझ्या कुटुंबाला कोणी दुखावलं असेल तर मी सर्वांसाठी त्या सर्वांनी मला माफ करावं आणि माझ्यावर, आमच्या कुटुंबावर प्रेम करण्यासाठी आपण सर्वजण आज या ठिकाणी या माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपले सर्वांचे प्रेम, आशीर्वाद, शुभेच्छा अशाच आमच्या कायम राहोत एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.